पवई येथील बौध्द वस्ती कारवाई प्रकरणाच्या निषेधार्थ सम्राट अशोक प्रतिष्ठानचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. पावसाळ्यात पवई येथील जय भीमनगर येथील गोरगरिबांच्या असलेल्या वस्त्या विकासाच्या नावाखाली प्रशासनाने उद्ध्वस्त केल्यात. याचा निषेध करून 26 जून रोजी दुपारी 5 वाजता सम्राट अशोक प्रतिष्ठानने मुख्यमंत्री यांच्या नावे अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांना निवेदन सादर केले. या निवेदनाद्वारे पवई बौद्ध वस्तीवरील कारवाई प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी अधिकारी, कर्मचारी यांच्यावर कारवाई करावी, नुकसानग्रस्त गोरगरिबांना नुकसान भरपाईसह घरे त्याच ठिकाणी बांधून देण्यात यावी, धारावी पुनर्विकास प्रकल्प योजना भांडवलदार मार्फत राबवू नये, सरकारने स्वतः हा प्रकल्प स्थानिक लोकांना विचारात घेऊन राबवावा, राज्यात विविध नगरपालिका, महापालिका, ग्रामपंचायत हद्दीतील गोरगरीब जनतेच्या घरे, झोपडपट्ट्या नियमाकुल करून अधिकृत करण्यात याव्या, सरकारी पडीक जमिनीवरील मागासवर्गीयांचे अतिक्रमित जमिनीचे पट्टे त्यांचे नावे करून द्यावे इत्यादी महत्त्वाच्या मागण्या करण्यात आल्या. न्याय न मिळाल्यास सम्राट अशोक प्रतिष्ठानच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असा इशाराही सम्राट अशोक प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात आला.